श्रावण कधी उदयास आला? श्रावण सरी अंगावर बरसू लागल्या की बालकवी त्र्यंबक ठोंबरे यांची श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे या कवितेची आठवण येते. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. भारतीय आख्यायिका असे सा मानते की समुद्रमंथन जेव्हा देव आणि दानव अमृत किंवा अमृत्वाचे अमृत शोधण्यासाठी एकत्र आले होते, तेव्हा श्रावण पहिल्यांदा उदयास आला. दागिने, प्राणी, देवी लक्ष्मी आणि धन्वंतरी अशा असंख्य वस्तूंमधून समुद्रमंथन निर्माण होते, पण हलाहल या घातक विषाचा प्रादुर्भाव झाल्याने गोंधळ उडाला. या घातक विषाच्या संपर्कात आलेला प्रत्येकजण मरण पावायला लागला. म्हणून भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णुदेवांनी महादेवाकडे मदत मागितली. त्यांनी महादेवाला ते विष प्यायला सांगितले, कारण ते हे तीव्र विष फक्त महादेवच सहन करू शकत होते. विष प्राशन केल्याने त्यांचे शरीर निळे झाले. देवी पार्वती संबंधित भगवंतांच्या गळ्यात शिरली आणि विष त्यांच्या गळ्यात पसरत असताना ते जास्त पसरण्यापासून रोखले. तेव्हापासून शिव निळकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. तेव्हापासून श्रावण उदयास आला. तर तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. ओम नमः शिवाय. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा.